मार्गदर्शक, आंबेडकर चळवळीचे एकमेव निष्ठावंत सोलापुरातील कार्यकर्ते आदरणीय अमित साहेब गायकवाड, म्हणजे आपल्या सर्वांचेच बापूसाहेब, त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो. त्यांच्यामुळे आम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळाली. आणि कार्यक्रमाची सुरुवात करताना आपल्या बौद्ध धर्माचा सुंदर आणि महान नियम ध्यानात घेऊन जीवनात कोणत्याही कार्याची सुरुवात करताना वंदन केलं पाहिजे. आपल्या धम्माचा महान आणि सुंदर नियम आहे. तर या नियमाची जाणीव ठेवून आम्ही वंदन करत आहोत. पण हे वंदन करताना वंदन कुणाला आणि का करावं याचं भान देखील पाहिजे. म्हणून अगदी थोडक्यात सांगतो, हे वंदन कुणाला आणि का. तर अखंड विश्वाला शांती, समता, करुणा, ममतेचा महान मार्ग दाखवणारे महाकारुणी विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्धांना सर्वप्रथम वंदन करतोय. आपल्या दोह्यांच्या माध्यमातून जनजागृती करणारे थोर संत कबीरांना वंदन करतोय. अभंग भारुडाच्या माध्यमातून जनता एकत्र करून त्या जमलेल्या जनतेला प्रबोधन करणारे आणि स्वच्छतेचा महान संदेश देणारे थोर राष्ट्रसंत आदरणीय गाडगेबाबांना वंदन करतोय. आरक्षणाचे प्रथम जनक आदरणीय राजर्षी छत्रपती शाहू महाराज, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाचे प्रमुख प्रणेते क्रांतीवीर महात्मा राष्ट्रपिता ज्योतिबा फुले या थोर महामानवास त्रिवार वंदन करतोय. आणि ज्यांनी तुम्हाला मला आज इथं बसवलंय, माणसाला माणुसकीची जाणीव करून दिलेली आहे, असे एकमेव थोर महामानव परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व प्रकांड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करतोय. आणि या बाबासाहेबांचाच मार्ग समस्त जगाला सांगणारे, अवघ्या 1.5 दिवसाची शाळा शिकून जगात आपल्या बुद्धीचा ज्ञानाचा ठसा उमटवणारे, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव असं म्हणणारे थोर लोकशाहीर साहित्यरत्न साहित्य सम्राट आदरणीय अण्णाभाऊ साठेंना वंदन करतोय. आणि माता भीमाई, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्री ह्या थोर महामातांच्या चरणी नतमस्तक होऊन ही सेवा मी रामदादांच्या चरणी अर्पण करतोय. तर बांधवांना माऊलीने वंदन कुणाला करायचं सांगितलं, मी वंदन गीताने सुरुवात करणार आहे. पण या वंदनेच्या अगोदर का वंदन करतोय समजून घ्या. चलो.
तर कार्यारंभी या स्तब्ध राहतो मी, अहो कार्यारंभी या स्तब्ध राहतो मी, स्मरण करुणी बा भीमा तुझेच रूप पाहतो मी. कर्तव्याची कर्तव्याची नित्य सुमने वाहतो मी, आणि अल्पशा मुखाने बा भीमराया तुझेच गुण गातो मी. का गुण गातो मी? आजचा प्रसंग अत्यंत दुःखाचा आहे. या घरातून एक बाप गेलेला आहे, या घरातून एक भाऊ गेलेला आहे, तरी पण मी बाबासाहेबांचं गुण गातो का? कारण या सुखातला आणि दुःखातला फरकच मला आणि तुम्हाला बाबासाहेबांमुळे कळलेला आहे. नाहीतर आम्ही जगलो काय, मेलो काय, कोणाला फरक पडत नव्हता. पण आज जन्मलेल्या लेकराला, नवजात बाळाला सुद्धा तेवढाच मान आहे आणि मेलेल्या प्रेताला सुद्धा तेवढाच मान आहे. सरकारी खात्यात नोंद झाल्याशिवाय दोन्ही सुद्धा कार्य होत नाही. तेवढा मान बाबासाहेबांनी दिलेला आहे. म्हणून जरी माझी मूर्ती आणि आज कीर्ती गाजे, परी आहे डोईवरती माझा पण संसार ओझे. तरी तुला तुला ठाऊक आहे भवितव्य माझे, अन तुझेच नाव घेणे बा भीमराया प्रथम कर्तव्य माझे. का? अरे रो रो के गुजारी थी हमने वो भूखी सुहानी रातें, रो रो के ही गुजारी थी हमने भूखी सुहानी रातें, और मौत के गोद में प्यासी सिसकती रातें. तो ऐसी हालत में हमारे आंसू पोंछने वाले, मर जाऊं मैं भीमराज तेरी शोहरत गाते गाते. तर बांधवांनो, भावांनो, मर जाऊंगा भीमराज तेरी शोहरत गाते गाते. शोहरत म्हणजे कीर्ती. कीर्ती गाताना बाबा तुमची आम्हाला मरण तरी चालेल, कारण हे जीवनच तुमच्यामुळे हो. हा कार्यक्रम सुद्धा आज आम्ही करतोय तो बाबासाहेबांच्या पुण्यानं, नाहीतर आम्ही काय म्हणलो असतो, तुम्ही काय ऐकलं असतं? एक काळ होता, त्या काळात हे संगीत गायचं पण त्यांनीच, ऐकायचं पण.